नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी गावामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणूक लागतात त्यावेळी मतदार किंवा जे गावामध्ये उमेदवार पंचायत समिती निवडणूक निवडण्यासाठी कोणकोणते अपात्र असतात, पात्र नाही अपात्र असतात, हे आपण जरा आजच्या व्हिडिओमध्ये पाहतो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961ची कलम 16 काय तरतुदी आहेत यामध्ये एखादी व्यक्ती मतदार अपात्रता ठरवण्यासाठी पहिला मुद्दा जर आपण पाहिला तर एखाद्या व्यक्तीला जर मेहरबान कोर्टाकडून शिक्षा झालेली असेल आणि अशा शिक्षा झालेल्या व्यक्तीला किंवा ती व्यक्ती शिक्षा भोगून आल्यानंतर त्या व्यक्तीला 5 वर्षे मुदतीपर्यंत पंचायत समिती ग्रामपंचायत येथे मतदान करण्याचा हक्क अथवा सदस्य होण्याचा हक्क नसतो. त्यांना ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून जाता येणार नाही. ही अशी अपात्रता कायद्याच्या दृष्टिकोनातून ठरवण्यात आलेली आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि असेच थोडी थोडी ग्रामीण भाषेतून कायदा आपण समजून घ्या. धन्यवाद मित्रांनो.